shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी करावं, कसं करावं? आपलं पारायण ज्या दिवशी संपल त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण उद्यापन करू शकता. दत्त जयंतीला जर आपलं पारायण संपलं असेल तर आपण 5 डिसेंबर रोजी उद्यापन करावं दुपारच्या वेळेला. उद्यापनामध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी आणि पुरणपोळीचा नैवेद्य महत्त्वाचा मानला जातो. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करून जी आपली पारायणाची पूजा मांडणी असते त्यावरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. दत्त महाराजांचं स्मरण करा, स्वामींचं स्मरण करा. एक माळ shri swami samarth हा मंत्र, दत्त महाराजांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र एक माळ पठण करावा. धूप दीपानं पूजेला ओवाळायचं. त्यानंतर पुरणपोळीचा आणि घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा. एकूण 5 नैवेद्य करावेत. एक दत्त महाराजांना, दुसरा स्वामींना, तिसरा कुलदेवतेला, चौथा गुरुचरित्र पारायणाच्या पोथीला आणि पाचवा गाईला नैवेद्य. गाईचा नैवेद्य गाईला द्यावा. नसेल गायजवळ तर हे पाचही जे नैवेद्य असतात हे आपल्या घरातच आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून भक्षण करावे. नैवेद्याचं ताट बाहेर कुणाला देऊ नका. अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती आणि गुरुचरित्र पोथीची आरती. या दिवशी शक्य होईल तेवढं अन्नदान करावं. एखादी सव्वासणं, जोडपं किंवा लहान मुलं अवश्य जेवू घालावीत. काहीच शक्य नाही झालं तर याचकांना, भिकाऱ्यांना अन्नदान करा किंवा एखाद्या मंदिरामध्ये दान दक्षिणा द्यावी. अशा पद्धतीनं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आपण करावं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.